निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. अखेर वाल्मिक कराड याला पुण्यातून अटक करण्यात आली आहे. वाल्मिक कराड हा पुणे येथून सरेंडर झाल्याची बातमी आता समोर येते आहे. सीआयडी कडून आता चौकशी कसून पद्धतीनं चालू आहे. बीडचे सरपंच संतोष संतोष देशमुख यांची हत्या आणि खंडणी प्रकरण मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेलं होतं. आता याच प्रकरणाबाबत आता एक अतिशय महत्त्वाची घटना समोर आली आहे. आता या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड हा सीआयडीला शरण आलेला आहे. पुण्यात त्याने स्वतःच सीआयडी समोर शरणागती पत्कारली आहे. आता सीआयडी देखील त्याची कसून चौकशी करत आहे आणि आता त्याला लवकरच कोर्टात देखील हजर करणार आहे. सीआयडीला शरण जाण्यापूर्वी वाल्मिकी याने एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यात एक मोठा दावा त्याने केला आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख याची हत्या होऊन आता बावीस दिवस झालेत. या प्रकरणात अजूनही वाल्मिक कराड याचं नाव घेतलं जात होतं आणि त्यानुसारच आता त्याची चौकशी देखील सुरू आहे. याआधी त्यांनी वाल्मिक कराड यांनी जो व्हिडिओ व्हायरल केला आहे तोही बघूयात.
केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे. मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.